नमस्कार, KS DESIGNER या चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण काठपदर साडीवरील मस्त अशी blouse design बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत लक्ष देऊन बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. तर इथे गळ्याला असा आकार देऊन घेत आहे मी आणि आता कटिंग करून घेऊ गळ्याची. आता इथे हे दोन कॅनस पेपर घेतलेला आहे मी, यावरती आपल्याला हे ठेवून घ्यायचं आहे आणि समोरच्या साईडने एक एक शिलाई टाकून घ्यायची आहे आपल्याला डिझाईनला. आणि आता खालच्या साईडने आपण अस्तरसुद्धा जोडून घेणार आहोत. कॅनस पेपरच्या खालून बघा अस्तर घेतलेला आहे आणि आता या डिझाईनवरती पूर्ण शिलाई टाकून घ्यायची आहे अस्तर आणि कॅनस पेपरला जोडून. आता या डिझाईनची समोरची साईड आपल्याला पूर्ण कटिंग करून घ्यायची आहे. परफेक्ट शेप द्यायचा आहे आपल्याला इथे, नाहीतर नंतर डिझाईन जोडताना आपल्याला कमी जास्त होऊ शकतं. तर इथे आहे तशी डिझाईन व्यवस्थित कटिंग करून घ्यायची आहे. आता हे कटिंग करून झालेले आहे बघा दोन्ही पार्ट. आता इथे ब्लाऊज पे पीसची ही बॉर्डर घेतलेली आहे आणि ही वरच्या साईडने ठेवून या डिझाईनवरती आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. आपण जे आता शेप कट करून घेतला होता समोरून, त्या शेपवरती आता ही शिलाई देऊन घ्यायची आहे समोरच्या साईडने बॉर्डर ठेवून बघा. आणि आता हे एक्स्ट्राची बॉर्डर आपण त्या शेपसोबत कटिंग करून घेणार आहोत. हे एक्स्ट्राचं सुद्धा थोडंसं व्यवस्थित कटिंग करून घ्यायचं आहे.
आता इथे ही गोटपट्टी घेतलेली आहे मी, एक इंच पट्टी घेतलेली आहे आणि याला डबल फोल्ड करून पूर्ण आपल्याला आता गोठ लावून घ्यायचा आहे. जो शेप आपण कटिंग करून घेतलेला आहे समोरच्या साईडने डबल फोल्ड केलेली आहे बघा ही, आणि आता जोडून घ्यायची आहे. आता हा गोठ आपल्याला आतल्या साईडला फोल्ड करून शिलाई मारून घ्यायची आहे. आता हा डिझाईनचा शेप आपण जसा आहे तसा एका अस्तरवरती काढून घेऊ, म्हणजे आपल्याला नंतर ब्लाऊजला ही डिझाईन जोडताना त्याची गरज पडणार आहे. तर हे शिलाई मारलेली आहे, त्याच्यावर मी एकदा चॉकने हा शेप आखून घेतला आहे आणि आता या अस्तरवरती आपण तो आहे तसा पूर्ण उमटवून घेऊयात. साईडला ठेवून दिला आहे तो शेप, नंतर कामी येणार आहे आपल्याला. आणि आता इथे यासुद्धा पार्टला गोठ लावून घ्यायचा आहे. दोन्ही पार्टला गोठ लावून झालेला आहे. आपण मगाशी जो शेप घेतला होता या अस्तरवरती तो एकदा कटिंग करून घेऊ बरोबर. आता हा शेप या डिझाईनवरती ठेवून चॉकने इथे आपल्याला टिक मार्क करून घ्यायची आहे, म्हणजे आपल्याला ब्लाऊज पीसला जोडण्यासाठी आपण जी बॉर्डर जोडली होती डिझाईनला त्यावरती हा शेप पूर्ण आपल्याला आहे तसा घ्यायचा आहे काढून. आता या पार्ट्सवरती सुद्धा आपण घेऊ सेम. आता इथे बॅक साईडला आपण अगोदर शिलाई टाकून घेऊ. तर ही बॅक साईड ब्लाऊज पीसवरती ठेवून घेतलेली आहे आणि खालच्या साईडने एक शिलाई टाकून घ्यायची आहे. ब्लाऊज पीसची सरळ साईड आहे त्या साईडने आपण अस्तर ठेवून खालून एक शिलाई टाकलेली आहे. परत एक दाब शिलाईसुद्धा देऊन घ्यायची आहे.
आता ही बॅक साईड पूर्ण सरळ करून पूर्ण साईडने आपल्याला शिलाई टाकून घ्यायची आहे बॅक साईडला. संपूर्ण साईडने आता शिलाई टाकून झालेली आहे. एक्स्ट्राचा ब्लाऊज पीस कटिंग करून घ्यायचं आहे. बॅक साईड रेडी आहे. आता हा गोट घेतलेला आहे मी इथे, सॉरी गोटपट्टी घेतलेली आहे आणि इथे आता बॅक साईडला गोट लावून घ्यायचा आहे. इथे छोटे छोटे कट देऊन घेत आहे, म्हणजे गोट आपला व्यवस्थित लावला जाईल. आता ही पट्टी आपल्याला आतल्या साईडला फोल्ड करायची आहे आणि गोट बनवून घ्यायचा आहे. गोट लावून झालेला आहे इथे. आता आपल्याला हा बॅक साईडचं सेंटर काढून घ्यायचं आहे डिझाईन जोडण्यासाठी. तर इथे सेंटरला एक टिक मार्क करून घेत आहे गळ्याला बघा. आणि आता हे दोन पॉईंट जोडून घ्यायचे खालचे डिझाईनचे, म्हणजे आपल्याला जोडायला सोपं जाईल. आणि आता सेंटरपाशी असं ठेवून घ्यायचं आहे आणि सेंटरपासूनच जोडायला सुरुवात करायची आहे डिझाईन. थोडा थोडा कपडा आपण जे चॉकने आपण इथे डिझाईनची टिक मार्क करून घेतलेली आहे त्यावरती थोडे थोडा कपडा घेऊन आपल्याला बॅक साईड जोडून घ्यायची आहे व्यवस्थित.
आता सेम ही साईडसुद्धा जोडून घ्यायची. आता दोन्ही पार्ट इथे जोडून झालेले आहेत. बघू शकता एकदम व्यवस्थित दिसत आहे गळा, कमी जास्त कुठेही झालेलं नाहीये. आणि आता टक्स टाकून घ्यायचे आहेत. आता इथे हे चौकोनी पट्ट्या घेतलेले आहे मी, डबल फोल्ड करून याला असे त्रिकोण बनवून घ्यायचे आहेत आपल्याला. आता हे थोडंसं अस्तर घेतलं आहे आणि त्यावरती ही डिझाईन डिझाईन ठेवून जोडून घ्यायचे आहे सर्व. आता हे इथे सेंटरला व्यवस्थित ठेवून आपल्याला शिलाई टाकून घ्यायची आहे. इथे शिलाई टाकताना मशीनचे जे धागे असतात ते एकदम जवळ करून घ्यायचे, म्हणजे आपल्याला एका शिलाईमध्ये व्यवस्थित पॅकमध्ये ही डिझाईन जोडता आली पाहिजे. जर शिलाईचे धागे लांब लांब घेतले तर डिझाईन पॅकमध्ये जोड जोडता येणार नाही आणि डबल शिलाईसुद्धा इथे देता येणार नाही, कारण फिनिशिंग आपली दिसणार नाही. त्यामुळे शिलाई आपली अशी जवळ करून घ्यायची, म्हणजे एका शिलाईमध्ये पॅक बसली जाईल डिझाईन. बॅक साईड आता डिझाईन पूर्ण रेडी झालेली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.